नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पाच कंपन्यांकडून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिम जमा. पाहूया संपूर्ण बातमी. राज्याच्या हिश्शापोटी शासनाने विमा कंपन्यांना एकसष्ट कोटी ब्याण्णव लाख पस्तीस हजार नऊशे ऐंशी रुपये एवढा निधी आज वितरित केला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन ते तीन दिवसात पाच विमा कंपन्यांकडून हा निधी वितरित केला जाणार आहे. कोणकोणत्या कंपन्यांना हा निधी वितरित केला आहे ते आपण पाहूया. भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz general insurance company, I C I C I Lombard general insurance company, H D F C Ergo general insurance company आणि युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी या पाच कंपन्यांना आज एकसष्ट कोटी ब्याण्णव लाख पस्तीस हजार नऊशे ऐंशी रुपये एवढा निधी जो काय आहे तो आज वितरित केला आहे. हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती एक ते दोन दिवसात जमा होण्याची या ठिकाणी सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.